निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि समर्थकांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला. त्याचे पडसाद पिंपरी चिंचवडमध्ये ठाकरेंच्या शिवसैनिकांमध्ये उमटल्याचं चित्र दिसून येत आहे. अजित गव्हाणे आणि समर्थकांच्या पक्षप्रवेशानंतर भोसरी विधानसभेतील शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी तातडीने बैठक घेतली. यामध्ये अजित गव्हाणेंना तिकीट दिलं तर आपण तुतारीचा प्रचार करायचा का नाही याबाबत प्रदीर्घ चर्चा झाली. यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंशी चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरेंनी ग्रीन सिग्नल देताच पदाधिकारी ॲक्शन मोडमध्ये. अजित गव्हाणे आणि समर्थकांच्या पक्षप्रवेशानंतर भोसरी विधानसभेतील शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी तातडीने बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंसोबत चर्चा केल्याची माहिती आहे. तर मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी ग्रीन सिग्नल देताच भोसरी विधानसभेतील शिवसैनिक आज जेजुरीकडे मार्गस्थ झालेत. आज ते सर्वजण खंडोबारायाची तळी उचलणार आहेत. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत आणि त्यांना मुख्यमंत्री करण्यात भोसरी विधानसभेतून शिवसेनेचा आमदार मशाल पेटवणार असा प्रण आज हे शिवसैनिक करणार आहेत. पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनी शरद पवारांची तुतारी फुंकल्यानंतर या शिवसैनिकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती. मात्र मातोश्रीवर उद्धव ठाकरेंशी चर्चा करून आल्यावर त्यांच्यात मोठा उत्साह निर्माण झाला असल्याचं दिसून येत आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.